मी आता कढी भजी बनवते, त्यासाठी साहित्य घेतलं आहे. थोडं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, जिरं घेतलं आहे, लसूण आणि थोड्या मिरच्या. आणि कढीमध्ये टाकायला थोडी भजी करायला घेतल्यात. भजी काय रेग्युलर करतो आपण, अशीच भजी करायची. हे ताक आहे, या ताकामध्ये क भजी सोडायचे.
इथं भजी करून घेतलेत.
घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आता मोहरी टाकते, थोडा कढीपत्ता, हिरवी मिरची, पाहिजे होतं जरा. थोडी हळद टाकायची. मसाला चांगला भाजून घेतला की ताक टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. नाहीत म्हणून थोडं बेसन पीठ टाकायचं, नाहीतर ते असं कढी फुटते. मग त्याला उकळी आलेले काही भजी टाकते, त्याची भजीच टाकायची. दहा मिनटं छान उकळून द्यायचं. झाली आपली कढी तयार.
हा, मस्त झाली कढी.